आपण गेल्या काही ऑनलाईन सत्रांना इयत्ता 11वीचा जो इतिहास विषय आहे, या इतिहास विषयाच्या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत जे आपलं प्रकरण क्रमांक 6 आहे त्यामधील आपण शेवटच्या टप्प्यामध्ये आलो. आणि मग भारतातील दुसरे नागरिकीकरण जेव्हा प्रस्थापित होते तेव्हा जर आपण विचार केला तर या नागरिकीकरणामध्ये जी महाजन पदे होती, या महाजन पदांच्या अनुषंगाने अनेक नगरांची स्थापना झाली आणि नगरांची जी स्थापना झाली त्यामुळे त्या नगरांचा जो राज्यकारभार होता तो राज्यकारभार हा अतिशय चांगल्या पद्धतीने काय होता, चालू होता. मग या राज्यकारभारामध्ये राजा हा महत्वाचा होता आणि त्याचे जे राज्य होते हे राज्य हे सांभाळणे हे त्याचे एक प्रकारे काय होतं, कर्तव्य होतं. आणि मग हा राज्यकारभार पाहत असताना राजाला आपल्या प्रजेची काळजी घ्यावी लागत होती, राजाला त्या पद्धतीने वागावं लागत होतं. त्याच्या हाताखाली जे मंत्रीगण होते त्या मंत्रीगणांच्या नुसार त्याला कार्यभार काय करावा लागत होता, त्याला की समजून घ्यावा लागत होता, मंत्रीगणांना समजून द्यावा लागत होता आणि त्यानुसार राज्यकारभार होत होता. आणि मग जर त्यानंतर पाहिलं, हा राज्यकारभार करता करता आपण जर पाहिलं तर श्रेणी व्यवस्था जी होती ही श्रेणी व्यवस्था सुद्धा अतिशय काय होती, चांगल्या प्रकारची होती. हे आपण गेल्या तासालाच पाहिलेलं आहे, परंतु एक धावता आढावा म्हणून आपण या श्रेणी व्यवस्थेचं सुद्धा काय करत आहोत की थोडंसं पाहत आहोत. मग मालाची ने आण करणे, माल त्या ठिकाणी साठवून ठेवणे, मालाची जोपासना करणे, लोकांना त्याचा व्यवस्थित वाटप होतो की नाही ते पाहणे, ह्या सगळ्या गोष्टी श्रेणीतील असणारे ते जे काही अधिकारी वर्ग होते ते पाहत होते. आणि मग त्यानुसार परंपरा, तिथली असणारी वैशिष्ट्य, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय होत होत्या, दिसून येत होत्या. आणि मग श्रेणीतील सदस्य आणि कर्मकार जे होते, कर्मचारी, यांच्यामधील परस्पर संबंध कसे आहेत याचा मुख्यत्वे करून विचार करत होते. आणि म्हणून ही श्रेणी व्यवस्था सुद्धा जी होती ती सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीची होती. आणि श्रेणीच्या संदर्भात एखादा निर्णय जर घ्यायचा असेल तर तो घेताना राजा श्रेणीच्या प्रतिनिधींचा सल्ला घेत होता.
म्हणजे राजा सुद्धा एकट्या मताने किंवा राजा जरी असला तो म्हणायला, परंतु राजा कधीही एकटा निर्णय घेत नव्हता. तो आपल्या हाताखाली जे मंत्रीगण आहे किंवा श्रेणी व्यवस्था जी आहे त्यांच्या सल्ल्यानुसारच तो निर्णय मग अंतिम टप्प्यामध्ये घेत होते. आणि अशा पद्धतीने श्रेणी व्यवस्था ही चालू होती. आणि म्हणून कारागिरांची जी काही श्रेणी व्यवस्था होती त्यांच्या श्रेणी प्रमुखास ज्येष्ठक असे म्हणत होते. म्हणजेच कारागीर जे होते या कारागिरांच्या जे काही श्रेणी प्रमुख होते, कारागिरांचे श्रेणी प्रमुख त्यास ज्येष्ठक किंवा त्याला दुसरा एक शब्द आहे जेठक, जेठक असे म्हणत होते. आणि व्यापाऱ्यांच्या श्रेणी प्रमुखास, व्यापारी जो वर्ग होता त्यांच्या श्रेणी प्रमुखास, काय म्हणत होते तर श्रेष्ठी किंवा सेट्टी, श्रेष्ठी किंवा सेठी असे म्हणत होते. म्हणजे हे प्रश्न तुम्हाला रिकाम्या जागा, चुकीच्या जोड्या दुरुस्त करून लिहा, ऐतिहासिक व्यक्ती ठिकाण त्यासाठी निश्चित स्वरूपात येऊ शकतात. मग या सगळ्या उत्पादन, व्यापार, श्रेणी व्यवस्था हे सगळे घटक आपल्याला काय होतात दिसून येतात. आणि त्यामुळे हे चाललेलं जे प्रामुख्याने जे होतं की राज्य व्यवस्था, श्रेणी व्यवस्था ही एकमेकांवरती आधारित होती. आता पुढचा जो घटक आहे तो म्हणजे कोणता तर तत्वज्ञान. आणि हे सगळं आपण जे पाहतोय ते काय ह्या इतिहास विषयाच्या अभ्यासक्रमाच्या अंतर्गत आपण इयत्ता 11वीचा जो घटक आहे, या 11वीच्या जे सहावं प्रकरण आहे त्यामधील हे घटक आपण अभ्यासतो. मग तत्वज्ञानामध्ये काय होतं तर संप्रदाय, त्यामध्ये असणारी धार्मिक परंपरा, ह्या गोष्टी काय होतात तत्वज्ञानामध्ये संपूर्णतः महत्त्वपूर्ण मानल्या जायच्या. त्याचबरोबर वैदिक धोरण जे होतं, हे वैदिक धोरण हेही अतिशय महत्त्वाचे मानलं जायचं. आणि म्हणून तत्वज्ञान हे आपण जर पाहिलं तर महाजनपदांच्या काळामध्ये हे एक स्वरूपाचं काय झालं तर बदलत्या स्वरूपाचं आपण म्हटलं की होऊ लागलेलं होतं. आणि म्हणून या तत्वज्ञानाचा सुद्धा जर विचार केला तर त्यामध्ये जी वैदिक परंपरा होती, त्याचबरोबर त्या ठिकाणी असणारं मानवाचं जे स्थान आहे, मानव जन्माला कसा येतो, मानवाचा मृत्यू कसा होतो, ह्या सगळ्या गोष्टी विचार मंथनातून एक प्रकारे आत्म्याचा सारासार हा तत्वज्ञानातून कळतो. आणि म्हणून तत्वज्ञान ह्या अशा विविध प्रणाली उदयाला आलेल्या होत्या की आत्म्याचं अस्तित्व काय आहे, आत्म्याचं अस्तित्व काय आहे हे सांगणारी प्रणाली म्हणजेच तत्वज्ञान होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसून येत होत्या. मग प्राचीन भारतीय दर्शनांची जी काय तात्विक बीजं होती ही या काळात रवली गेली असं म्हणायला काही हरकत नाही. कारण प्राचीन काळामध्ये जर विचार जर केला तर इसवी सन 6वे जे शतक होतं त्यामध्ये 6व्या शतकामध्ये आपण पाहिलं गृहस्थाश्रमाचा त्याग करायचा, अंतिम सत्याचा शोध घ्यायचा आणि त्या अंतिम सत्याच्या शोधा घेण्यासाठी एका स्थानावर न थांबता अनेक ठिकाणी परिभ्रमण करायचं. आणि सतत परिभ्रमण करणारे जे होते त्यांना परिव्राजक किंवा परिभ्रमण, परिव्राजक किंवा त्यांना भ्रमण याही पद्धतीने दोन नावं देता येतील. आणि म्हणून याचा विचार करता एकंदरीत आपण जे आपल्याला जे सांगितलेलं आहे त्यामध्ये वर्धमान महावीर असतील, गौतम बुद्ध असतील, यांचंही त्या ठिकाणी तत्वज्ञान जे होते आणि उपदेश काय होते तेही अग्रक्रमाने अतिशय महत्त्वाचे आहे. आणि त्यांचे जे काय तत्वज्ञान मांडलेलं होतं त्या दोन्हींचा आपण काय करणार आहोत, जो पुढचा आपला शेवटचा जो घटक आहे तो म्हणजे कोणता, तर धर्मप्रवाह. मग आता या धर्मप्रवाहामध्ये जर विचार केला तर जैन ग्रंथ हा आपण पहिल्यांदा पाहिला. मग जैन ग्रंथाचा आपल्याला जर विचार जर केला तर जैन धर्माला खूप प्राचीन परंपरा आहे. जैन धर्माला काय आहे, खूप प्राचीन परंपरा आहे. आणि ही जी प्राचीन परंपरा आहे ती सर्वत्व जर पाहिलं तर वर्धमान महावीरांमुळे ही काय झाली, प्राप्त झाली. वर्धमान महावीर हे जैन धर्माचा जर विचार केला तर वर्धमान महावीर हे जैन धर्माचे 24व्या तीर्थकारांपैकी शेवटचे तीर्थकार होते. म्हणजे 24व्या तीर्थकारांपैकी शेवटचे तीर्थकार म्हणून या वर्धमान महावीरांना काय केलं जातं, ओळखलं जातं. आणि अशा रीतीने त्यांनी काय केलं तर त्यांच्या अगोदर हे कार्य करत असताना पार्श्वनाथ हे 23व्या तीर्थकार होते आणि त्यांनी त्यांच्या अनुयायांना काय केलं, अहिंसा, सत्य, अस्तेय आणि अपरिग्रह या चार प्रतिज्ञा दिल्या. त्यांनी काय केलं, अहिंसा, अस्तेय, त्याचबरोबर सत्य, अपरिग्रह अशा चार प्रेरणा दिल्या. आणि महावीरांनी त्यांच्या अनुयायांना त्यांच्या जोडीला पाचवी प्रतिज्ञा दिली, ती म्हणजे कोणती, ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा दिली. या सगळ्यांनाच म्हणतात पंचमहाव्रते. मग काय काय दिलं त्या ठिकाणी, अहिंसा, सत्य, अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह आणि ब्रह्मचर्य या सगळ्यांनाच काय म्हणतात? पंचमहाव्रते. विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की वर्धमान महावीरांनी जे पाचवं जे प्रतिज्ञा दिली ब्रह्मचर्य, त्यांच्या अगोदर ही जी दिली ही आपण पाहिलं तर 23वे तीर्थकार पार्श्वनाथ यांनी दिलेलं होतं. आणि हे जे होतं या ठिकाणी पाचवी जी प्रतिज्ञा दिली ती या ठिकाणी वर्धमान महावीरांनी दिली आणि म्हणून याला पंचमहाव्रते असं म्हटलं जातं. वर्धमान महावीरांचे जर पिता जर पाहिले सिद्धार्थ, तर हे नेतृत्व कुळातील होते. त्यांच्या आईचे नाव त्रिशला देवी, ह्या लिच्छवी कुळातल्या होत्या. आणि वर्धमान महावीरांचा जन्म जर पाहिला तर इसवी सन पूर्व 599 मध्ये वैशाली नगर जवळील कुंडग्राम या ठिकाणी झाला. पुढे झालेला होता वैशाली नगर जवळील कुंडग्राम या ठिकाणी वर्धमान महावीरांचा जो जन्म आहे तो वर्धमान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्व 599 मध्ये हा वर्धमान महावीरांचा जन्म इसवी सन पूर्व 599 मध्ये वैशाली नगराजवळील कुंडग्राम या ठिकाणी झालेला होता. मग अशा प्रकारचं असणारं हे वर्धमान महावीरांचं जीवन हे चालू होतं. जन्म झाला त्याच्यापुढे त्यांचं जीवन व्यतीत हो त्या ठिकाणी काय झालेलं होतं, त्यांनी जीवन आपलं हे सुरू होतं. आणि याच काळामध्ये वर्धमान महावीरांचं काय झालं की जे लग्न जे आहे ते लग्न झालं आणि म्हणून महावीरांच्या पत्नीचे नाव यशोदा होतं. लग्न झालं, गृहसंसार सुरू झाला. परंतु गृहसंसारानंतर आपण जर पाहिलं तर त्यांना एक त्या ठिकाणी काय करायचं होतं तर असणाऱ्या या वर्धमान महावीरांना लोकांना उपदेश करण्यासाठी किंवा त्या ठिकाणी ज्ञान देण्यासाठी त्यांना स्वतःला अशी कैवल्य ज्ञान प्राप्ती करायची होती. आणि ती कैवल्य ज्ञान प्राप्ती त्यांना 30 वर्ष वर्धमान महावीरांनी लोकांना उपदेश करण्यासाठी सतत भ्रमण केलं, म्हणजे भ्रमण करत राहिले. आणि त्यामधून त्यांनी सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चारित्र्य या तीन तत्वांवरती भर दिला. त्यालाच म्हणतात त्रिरत्ने. काय म्हणतात त्याला? त्रिरत्ने. आणि हे सर्व त्यांना कधी करता आलं?
गृहस्थाश्रमाचा त्याग केल्यानंतर, कधी करता आलं? गृहस्थाश्रमाचा त्याग केला आणि त्यांनी वयाच्या 42व्या वर्षी त्यांना केवल ज्ञान प्राप्त झाले. म्हणून लोक त्यांना केवली, जीन आणि महावीर अशा उपाधींनी संबोधण्यात आलं. म्हणजे वयाच्या 42व्या वर्षी त्यांनी या केवल ज्ञानाचा म्हणजे प्राप्त झालं ते कधी, आणि वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी सत्याच्या शोधार्थ, वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी सत्याच्या शोधार्थ गृहस्थाश्रमाचा त्याग केला आणि वयाच्या 42व्या वर्षी त्यांना केवल ज्ञान प्राप्त झाले. म्हणून लोकांनी त्यांना काय केले? केवली, जीन आणि महावीर या शब्दांनी त्यांना काय झालं? उपाधी दिली, म्हणजे पदव्या दिल्या. आणि मग महावीरांनी त्या ठिकाणी लोकभाषेत उपदेश करण्यासाठी की त्यांनी सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान, सम्यक चारित्र्य या तीन तत्वांवरती भर दिला. या तीन तत्वांनाच म्हणतात त्रिरत्ने असे म्हणतात. अशी त्या ठिकाणी असणारी त्यांनी जैन धर्माची जी तीन रत्ने आहेत ते तीन रत्ने लोकांना काय केली? सांगितली गेली. आणि मार्गाची जी आकांक्षा होती ती मार्गाची आकांक्षा अशाच पद्धतीने सतत पुढं चालू होती. आणि असे महावीरांनी काय केले ते की या पद्धतीने अनेक वर्धमान महावीरांचे हे जे तत्वज्ञान होतं ते त्यामध्ये अनेकांत वाद हे वर्धमान महावीरांच्या तत्वज्ञानाचं गाभासूत्र होतं. महावीरांनी स्वतः काय केले? जैन संघाची स्थापना केली. महावीरांनी काय केले? जैन संघाची स्थापना केली. आणि या जैन परंपरेनुसार तर अनेक त्या ठिकाणी पाहिलं तर सम्राट चंद्रगुप्ताने असेल जैन धर्माचा स्वीकार केला. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर महावीरांच्या प्रेरणेने हे इतर जे होते राजे होते त्यांनी सुद्धा की या जैन धर्माचा स्वीकार केला. आणि असा हा जैन धर्म जो आहे हा जैन ग्रंथ म्हणजे यालाच त्या ठिकाणी जैन धर्म असं देखील म्हटलं जातं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय होतात याच्यामध्ये दिसून येतात. आणि मग एकंदरीत जर पाहिलं तर ही जी जैन धर्म प्रवाह आहे तो आपल्याला दिसून येत होता. आता यानंतर जर विचार जर केला तर गौतम बुद्धांचा असणारा बौद्ध धर्म, मग या बौद्ध धर्माचं जे आहे हे बौद्ध धर्म हा जो प्रवाह आहे हाही प्रवाह अतिशय महत्त्वाचा आहे. आणि गौतम बुद्ध आणि वर्धमान महावीर हे समकालीन होते.
म्हणजे त्यांची विचारांची धारा जी आहे ती कुठंतरी मिळती जुळती होती आणि म्हणून हे बौद्ध धर्माचा जो स्वीकार आहे तोही त्या ठिकाणी अनेकांनी केला. या बौद्ध धर्माविषयी जर सांगायचं जर झालं तर गौतम बुद्धांच्या काळामध्ये या बौद्ध धर्माचा प्रसार झपाट्याने झाला, विकास झाला आणि म्हणून या गोष्टी दिसून येतात. आणि एकंदरीत या बौद्ध धर्माच्या बाबतीत गौतम बुद्धांचे जे परिश्रम आहेत ते अतिशय महत्त्वाचे मानले जातात. मग इसवी सन पूर्व 563 मध्ये, इसवी सन पूर्व 563 मध्ये गौतम बुद्धांचा काय झाला? जन्म झाला. आणि तो जन्म गौतम बुद्धांचा लुंबिनी, म्हणजेच की जन्म नेपाळमधील लुंबिनी, गौतम बुद्धांचा जन्म नेपाळमधील लुंबिनी रुम्मिन देह लुंबिनी येथे झाला आणि त्यालाच काय म्हणतात तर रुम्मिन देह असं म्हणतात. गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव होते शुद्धोधन. वडिलांचे नाव काय होते? शुद्धोधन. आणि हे शुद्धोधन जे नाव होतं ते शाक्य कुळातील होते. पा गौतम बुद्धांचे वडील जे होते शाक्य कुळातील होते आणि म्हणून लोकांनी त्यांना त्या शाक्य कुळाचा राजा देखील केलेलं होतं, असं आपण पाठीमागच्या प्रकरणामध्ये जनपदांमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. मग त्या गौतम बुद्धांची जी आई होती त्या आईचे नाव काय होते? मायादेवी. आईचे नाव काय होते? मायादेवी होते. आणि या मायादेवीने सुद्धा गौतम बुद्धांवरती चांगले संस्कार घातलेले होते. आणि याच काळामध्ये गौतम बुद्धांचं असणारं मध्यंतरीच्या काळामध्ये लग्न झालं आणि जो विवाह झाला त्या असणाऱ्या गौतम बुद्धांच्या पत्नीचे नाव होते यशोधरा. पत्नीचे नाव काय होते? यशोधरा. म्हणजे एकंदरीत हा गौतम बुद्धांचा असणारा थोडक्यात जर परिचय जर पाहिला तर आपल्याला गौतम बुद्धांना सुद्धा हे त्यांचं जे ज्ञान आहे हे गौतम बुद्धांना सुद्धा सत्याचं ज्ञान करायचं होतं. आणि वयाच्या 29व्या वर्षी गौतम बुद्धांनी या सत्याच्या शोधार्थ काय केला? ग्रहत्याग केला. सत्याच्या शोधार्थ ग्रहत्याग केला आणि या घटनेला बौद्ध परंपरेत महाभिनिष्क्रमण या घटनेला काय म्हणतात तर महाभिनिष्क्रमण हे असणं. आणि वयाच्या 29व्या वर्षी त्यांनी सत्याच्या शोधार्थ ग्रहत्याग केला, परिभ्रमण करत राहिले, महाभिनिष्क्रमण त्याला म्हणतात. त्यानंतर जवळजवळ 6 वर्ष वेगवेगळ्या गुरूंचे मार्गदर्शन, तीव्र तपसाधना यांसारख्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांनी अंतिम सत्याचं शेवटला काय केलं?
ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून काही साध्य होत नाही असं वाटल्यानंतर त्यांनी निरंजन नदीच्या काठावर गया येथे एका पिंपळाच्या झाडाखाली, वृक्षाखाली ध्यानस्थ बसले आणि 35व्या वर्षी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली. पहा, 35व्या वर्षी त्यांना ज्ञान प्राप्ती झाली म्हणजे ध्येय साधना केल्यानंतर काहीतरी मिळवायचे आपल्याला, सत्याचा शोध घ्यायचा आहे, मिळवायचंय, ह्या गोष्टी आपल्याला काय होतात, त्या विचाराधीन घेतल्या जातात. आणि मग वयाच्या 35व्या वर्षी त्यांना काय झालं की ज्ञान प्राप्ती झाली. ते बुद्ध आणि तथागत तसे शाक्यमुनी म्हणून ओळखले जाऊ लागले. जसं आपण पाहिलं की समजा महावीरांना त्या ठिकाणी केवली, जीन आणि महावीर असं महावीरांना म्हटलं गेलं, तसंच गौतम बुद्धांना सुद्धा बुद्ध, तथागत, शाक्यमुनी या नावाने ओळखलं जाऊ लागलं. आणि मग त्यांनी ज्ञानप्राप्तीनंतर त्यांनी काय केलं, सारनाथ जवळील जो ईशीपट्टण म्हणून जे ठिकाण होतं त्यामध्ये मृगवनामध्ये पहिला उपदेश केला. आणि या प्रसंगाला धम्मचक्क पवत्तन, धम्मचक्क पवत्तन असे म्हटले जाते. आणि पुढे त्यांनी वयाची 45 वर्ष, वयाच्या 45 वर्ष लोकांना धम्माचा उपदेश करण्यासाठी त्यांनी सतत भ्रमंती केली. म्हणजे धर्माचा जो उपदेश आहे तो करण्यासाठी वय वर्ष 45 पर्यंत त्यांनी काय केलं की त्यांनी सतत भ्रमंती केली आणि त्यांनी पाली या लोकभाषेमध्ये काय केला, उपदेश केला. पाली या लोकभाषेमध्ये उपदेश केला. गौतम बुद्धांनी त्यांच्या उपदेशात दुःख या मनुष्य जीवनाच्या मूलभूत प्रश्नाकडे लक्ष दिलं. गौतम बुद्धांनी काय केलं तर दुःख काय आहे मनुष्याच्या जीवनामध्ये याचा त्यांनी काय केला तर सारासार विचार केला. आणि गौतम बुद्धांनी या दुःख या प्रश्नाकडे काय केलं तर लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दुःख का होते, दुःख कशातून होते, दुःख निर्माण का होते, आणि त्यांच्या उपदेशातून त्यांनी या दुःखावरती निवारण्यासाठी जे आपण जर पाहिलं तर उपाय काय, आणि म्हणून त्यांनी त्या ठिकाणी असणारं चार आर्य सत्य सांगितले. पहा, एक, जगात सर्वत्र दुःख आहे, दुःखाचे मूळ तृष्णा आहे, तृष्णेवर विजय मिळवला की दुःख निरोध होतो. अष्टांगिक मार्ग हा दुःख निरोधाचा मार्ग आहे. अष्टांगिक त्या ठिकाणी मार्ग हा दुःख. आणि मग अष्टांगिक मार्गामध्ये गौतम बुद्धांनी 8 गोष्टी सांगितल्या पहा, त्या फार महत्वाच्या आहेत. सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मांत, <clears throat> सम्यक आजीव, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी या अष्टांग मार्गातील सर्वात जास्त महत्वाचे आहेत. सम्यक दृष्टी म्हणजे काय तर निसर्ग नियमाविरुद्ध काही घडत नाही हे स्वीकारणे. सम्यक संकल्प म्हणजे काय, योग्य निर्धार करणे, संकल्प करणे, योग्य निर्धार करणे. सम्यक वाचा म्हणजेच त्याला काय म्हणतात, योग्य बोलणे. आणि कर्मांत म्हणजे योग्य वर्तणूक.
आपण म्हणतो याची वर्तणूक कशी आहे, चांगली आहे की वाईट आहे, अशी वर्तणूक म्हणजे योग्य वर्तणूक. आणि सम्यक आजीव म्हणजे काय? योग्य मार्गाने उपजीविका करणे. व्यायाम म्हणजे काय? प्रयत्नपूर्वक असणाऱ्या सम्यक व्यायाम म्हणजे अयोग्य गोष्टी प्रयत्नपूर्वक टाळणे. या महत्त्वाच्या स्मृती म्हणजे काय? चित्त ध्यान स्मृती करणे. सम्यक समाधी सुखदुःखाच्याही पलीकडे अवस्थेमध्ये चित्त स्थिरावणे. ज्यावेळेस मनुष्य समाधी घेतो त्यावेळेस तो सुखदुःखाचं भान हरपून जातो आणि फक्त आणि फक्त परमेश्वराच्या <clears throat> विचाराधीन असतो, परमेश्वराचं नामस्मरण करीत असतो, त्याला म्हणतात सम्यक समाधी. मग गौतम बुद्धांनी या अष्टांग मार्गालाच मध्यम प्रतिपद असे म्हटले आहे. गौतम बुद्धांनी काय केलं, या सर्व मार्गांना काय म्हटलं, अष्टांग मार्गाला मध्यम प्रतिपद म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून गौतम बुद्धांनी एक दुसरा एक संघ प्रस्थापित केला, त्याला म्हणतात भिक्खूंचा संघ म्हणतात. आणि बौद्ध धर्मामध्ये बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची संकल्पना महत्त्वाची आहे. या संकल्पनेलाच म्हणतात बुद्ध, धम्म आणि संघ यांना शरण जाण्याची जी संकल्पना आहे त्या संकल्पनेलाच म्हणतात त्रिशरण. आणि म्हणून ते म्हणतात पा, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि. या तीन प्रतिज्ञा बौद्ध धर्मामध्ये आवश्यक मानल्या जातात. पुन्हा एकदा ऐका पा विद्यार्थी मित्रांनो, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि. या तीन प्रतिज्ञा बौद्ध धर्मामध्ये आवश्यक मानल्या जातात. ज्या ज्या ठिकाणी आपण पाहतो, आजही भारतामध्ये ज्या ठिकाणी बौद्ध धर्म आहे, बौद्ध धर्मातील लोक आहेत, ती लोक त्या तीन प्रतिज्ञा ज्या आहेत त्या तीन प्रतिज्ञा मानतातच. आणि म्हणून गौतम बुद्धांचं असणारं श्रेष्ठत्व हे आपल्याला काय होतं की समजून येतं. वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचं जे श्रेष्ठत्व आहे ते आपल्याला समजतं. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर विचार केला तर एकंदरीत आपल्याला वाटतं की या प्रकरण क्रमांक 6 मध्ये आपण जे भाग पाहिले त्यामध्ये महाजनपद पाहिले. महाजनपदानंतर महाजनपदांचा विस्तार कसा झाला, 16 महाजनपद कोणती होती त्यांचं पाहिलं, त्यांची नगरे कोणती, राजधान्या कोणत्या, त्याचबरोबर असणारे राज्यकारभार, श्रेणी व्यवस्था, आणि नंतर आपण पाहिलं तत्वज्ञानाचा काही भाग पाहिला, त्यानंतर आपण पाहिलं धर्मप्रवाह कशा पद्धतीने होते, या सगळ्यांचा आपण विचार केला. आणि म्हणून एकंदरीत विचार करता या जैन धर्म आणि बौद्ध धर्म हेही दोन धर्म अतिशय महत्त्वाचे आपण पाहिले. यावरती कोणत्याही स्वरूपामध्ये प्रश्न येऊ शकतो, फक्त तुमची तयारी पाहिजे, ती म्हणजे अभ्यास करण्याची. आणि अभ्यास जर केला तर काहीच अवघड नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपलं प्रकरण क्रमांक 6 हे संपलं जातं. आणि या 6व्या प्रकरणावरती तुम्हाला मी आज या ज्या नोट्स आहेत त्या नोट्स पाठवणार आहे. त्याचा तुम्ही काय करायचा, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि तो अभ्यास करून तुम्ही तुमची जे प्रकरणाच्या खाली जो स्वाध्यायाचा घटक दिलेला आहे तो स्वाध्यायाचा घटक सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने काय करायचा आहे, तो आत्मसात करायचा आहे. नंतरच्या आपण जे आपल्या 11वीचं ऑनलाईन लेक्चर होईल त्या 11वीच्या ऑनलाईन लेक्चरला आपण प्रकरण क्रमांक 7 या प्रकरण क्रमांक 7ला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी आज आपण जे 6वं प्रकरण आहे हे 6वं प्रकरण आपलं संपलेलं आहे. धन्यवाद.